पण आज यापासून मध्ये वक्तव्य केलं की मराठवाची राजकीय म्हणजे कोणतरी डोके बळीतले होते किंवा राजकीय डोके कोणतरी बळीतले होते तर ते आज आमचे चारशे बांधव यामध्ये मैत झाले होते अण्णासाहेब पाटल्यापासून आता जावडेकरांपर्यंत पर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करायचं मराठी समाजासाठी कोण डोकं बळीक नाही आज समाज काय जगतो ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरीब काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते चुकीच होते की राजकीय कोणत्या लोक मी जे सांगतोय ना तुम्हाला पूर्ण ऐकून घ्या मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजलो अजून काळ जाऊ देत विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जनागे पाटील आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते आता ह्या गोष्टी साधून घेत आहेत ह्या है। नीट समजून घ्या पाहिजे समजतं मी काय म्हंटल तो मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य बरोबर बर आहे कोणालाही आरक्षणाची गरज नाही इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात ऐका ना तो आपण दोन वेगवेगळे विषय बोलतो म्हणून मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिलेलं आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं त्याच पुढे काय झालं त्याचं आरक्षण एक्झॅक्टली माझं हे तुम्हाला आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत सावध राहा हे साहेब आम्ही सावध आहोतच आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसी पन्नास टक्के मागणी आहे ऐका सर तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय आमचं आमचं म्हणणं पन्नास टक्के जेव्हा तुमची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीने काय करतात आमच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो एक मिनट ज्या वेळेला जनंगी पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे मी काय म्हंटल होतो तिकडे तुम्ही जी मागणी करताय ती होणार नाही हे लोक होऊ देणार नाहीत यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे

ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतोय या महाराष्ट्रात हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जात आहेत हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्याची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगतोय तसाच की कि आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला अ कशासाठी आंदोलन झालं होतं ते नोकऱ्या पुढे होत्या महाराष्ट्रात जाहिराती कुठे होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीयेत आम्हाला आमचा ओबीसी हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा अरे बाळा मी सांगतोय मी तेच सांगतो तुम्हाला उद्या ओबीसी असू दे दलित असू दे मराठा असू दे आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात येईल तो वेळ येईल त्याची परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आजच्या परिस्थितीमध्ये खाल्ल्यास मानले आजच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील तुम्हाला आत्ता सांगतोय हे पुढच्या साडेतीन महिने ना साडेतीन महिन्याची वेळ येऊ द्या ना हे पुढच्या साडेतीन महिन्यात आजपर्यंत मराठा योग सर्व पक्षीय नेत्यांनी पुढाऱ्या नि राजकारण्यानी आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल पक्ष मराठा असेल फक्त उपयोग करून घेतला आता आहे आमची तुमच्या अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून भेटणार त्यांची मागणी रास्ता आहे त्याला कुणीच करीत नाही मुंबईत येऊन गेले मोर्चा मुंबईत येऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं म्हणून काय झालं देश काही होणार नाही मी तुम्हाला अगोदरच मी जेव्हा येत होते ना धाराजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बुजतील आणि पाठवून देतील आणि मग त्यांना मराठा समाजाला मी उद्योग क्षेत्रात दाखवून दिले म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोकांना तुम्ही मराठा समाजाबरोबर आहोत आणि मी सगळ्यांबरोबरच असं तुम्हाला वाटतंय रे तु, बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या घरात आम्ही सगळे सहभागी झालेलो आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते कळलं का तुम्ही अशी काम दिसते करण्याला माझा आता दौरा आहे तिथे जालनाला जाईल तुळजापूरला तुळजापूरला उद्या संध्याकाळी बरं फोन दे त्यांचा मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं तुम्ही सांग काय बोलायचं आम्हाला तुमची कुठली जाणीच नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की तुम्हें तुम्हें दिशा ही दिशा भटकवर सरकारचं कामच आहे ती प्रत्येक कुठल्याही सरकारची उद्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहो आणि ठामपणाने राहो आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के जातून मागणी आहे बरं तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये ना मग हे बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली नाही बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काही काही चर्चा प्रश्न आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुढणार आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय भर होते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो जाणार आपण लोकसेवेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला जर असा आमचा जर होत तर आपणच उमेदवारी देऊन या सगळ्या लोकांना नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते झाला वाटतंय विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटतंय ना तर त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील ती हे बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात बाकी ते ओबीसी ना शिव देतात याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये म्हणून सांगतो या सगळ्याच्या मध्ये मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं आमचं मला जर समजा तुम्ही ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर की नाही मला मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देखण नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्र चार हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू तेच बोलले तुमच्याशी ठीक भूमिका स्पष्ट करा मी तुम्हाला तेच सांगतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नको टाकू नाही नाही टाकावना टाका बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं लशे शुक्ला असतील पाणी पिऊन घ्या नंबर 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 लगेच साहेब इकडे उद्या दादा तुझापूरचा वडवायचा आहे इथं मग काय घ्यायचं आहे आपण त्यांना भेटावं आणि तुझ्या आपली भूमिका स्पष्ट करावी असं आम्हाला वाटतं माझं दर्ज माझं दर्जेशी बोलतो ती झालं तिकडं ठीक आहे